दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पहिला पूजेचा मान हा गणरायाचा आहे. कोणतंही शुभमंगल कार्य असो, गणपतीची पूजा सर्वात पहिली होते. हा विघ्नहर्ता आहे. तर यंदाची माघी गणेश जयंती सगळीकडे उत्साहात आणि जल्लोषात साजरी होते. गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी या नावानं ओळखलं जातं. संगमनेर शहरातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या शमी गणपतीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. दर्शन झाल्यावर या ठिकाणी भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्थाही करण्यात आली होती. शमी गणपती हा नवसाला पावणारा गणपती म्हणून ओळखला जातो. दिवसभर गणेश भक्तांनी गणरायाचं भक्तिभावानं दर्शन घेतलं. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.